Yeola शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय महादेवाच्या मंदिरामध्ये प्रदोष कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी सकाळपासूनच शिवभक्तांनी महादेवाच्या दर्शनासाठी गर्दी केल्याचे बघण्यास मिळाले. सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या पिंडीला व मूर्तीला पंचामृत दुग्धाभिषेक करत पंचपक्वान्नांचा नैवेद्य दाखवण्यात आला. महाआरतीनंतर आलेल्या हजारो शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी बाहेर गावाहून आलेल्या शिवभक्तांनी प्रदोष कार्यक्रमाला हजेरी लावल्याचे दिसून आले. मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात प्रदोष कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महामृत्युंजय ग्रुपच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.